काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याविषयी केलेल्या अपमानास्पद वक्तव्यावरून विविध स्तरांतून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या अनुषंगाने जळगाव शहरातील GS मैदान येथे नरेंद्र महाराज यांचे शिष्य आणि अनुयायांनी विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात जोरदार आंदोलन केले. या आंदोलनात मोठ्या संख्येने अनुयायी सहभागी झाले होते. अनुयायांचा संताप आणि निषेध. या वक्तव्याचा निषेध करत संतप्त अनुयायांनी विजय वडेट्टीवार यांनी तातडीने जाहीर माफी मागावी, अशी मागणी केली आहे. जळगाव शहरातील GS मैदान येथे नरेंद्र महाराज यांचे शिष्य आणि अनुयायांनी विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात जोरदार आंदोलन केले आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येने अनुयायी सहभागी झाले होते. अनुयायांनी वडेट्टीवार यांनी जाहीर माफी न मागितल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. या प्रकरणावरून संत समाजातही तीव्र प्रतिक्रिया उमटत असून अनेकांनी वडेट्टीवार यांच्या वक्तव्याचा निषेध केला आहे. यामुळे राजकीय, धार्मिक वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. यामुळे जळगाव शहरात तणावाचे वातावरण असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून सुरक्षा व्यवस्था कडेकोट ठेवण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास आणि परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रशासन सतर्क आहे. विनोद पाटील यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.